जिल्ह्यामधून पालघर लोकसभेच्या मतमोजणीसाठी देखील यंत्रणा सज्ज झालेली आहे, प्रशासन सज्ज झालेलं आहे, पोलीस बंदोबस्त देखील लावण्यात आलेला आहे. ईव्हीएमसाठी जवळपास अठ्ठ्याण्णव तर पोस्टलसाठी सहा टेबल ठेवण्यात आले. तर यंत्रणा ही पूर्ण झालेली आहे. या ठिकाणी पालघर लोकसभेच्या अनुषंगाने या ठिकाणी पोलीस बंदोबस्त देखील लावण्यात आलेला आहे. ईव्हीएमसाठी अठ्ठ्याण्णव तर पोस्टलसाठी सहा टेबल हे ठेवण्यात आलेले आहे. तर पालघरच्या सूर्या कॉलनी जुन्या गोडाऊनमध्ये मंगळवारी लोकसभेची मतमोजणी होणार आहे आणि यासाठी प्रशासनाकडून जे तयारी करण्यात आलेली आहे. सकाळी सात वाजल्यापासून मतमोजणी प्रक्रियेला सुरुवात होणार असून दुपारी दोन ते तीन वाजेपर्यंत मात्र आता अंतिम निकाल हा हाती येण्याची शक्यता आहे. आणि या मोजणीसाठी प्रक्रियेसाठी ईव्हीएमसाठी अठ्ठ्याण्णव तर पोस्टलसाठी सहा टेबल हे ठेवण्यात आलेले आहेत.